जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगावचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका भुंगा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला भुंगाची हार नेमकी कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार मिलिंद पाटील यांच्या भुंगाची व सोन्या 2211ची गाडी ही सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका भुंगा व सोन्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी 8चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या भुंगाची व सोन्याची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये काटाकी लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. भुंगा व सोन्या खूप सुंदररित्या पळत होता. मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये भुंगा व सोन्याने सुट्टा निकालच घेतला असता, पण मित्रांनो, तोंडावरती पब्लिक असल्यामुळे सोन्या व भुंगाने तास पलटी केला, नाहीतर नक्कीच या सेमी क्रमांक 8मध्ये निकाल वेगळा पाहायला मिळाला असता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडत असतात. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये भुंगा व सोन्या कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.